मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news. आपण बातमी बघत आहात सावदा येथील. सावदा येथील क्रांती चौकामध्ये जीर्ण असे शॉपिंग सेंटर आहे. या शॉपिंग सेंटर पाडण्याचा ठराव झालेला असून सुद्धा हे शॉपिंग सेंटर न पाडल्याने त्यांचा जीर्ण असा भाग पडत असतो. आज त्या व्यापारी संकुलाची पडदी पडून एक वृद्ध जखमी झाला आणि थोडक्यात बचावला. येथे दररोज डेली बाजार भरत असतो, तरी प्रशासनाने हे शॉपिंग सेंटर जमीनदोस्त करावे असे नागरिकांमध्ये बोलले जात आहे.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.